अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. बारा वर्षानंतर झाली सूर्य आणि गुरुची युती, या राशींचा सुरू होईल सुवर्ण काळ, मिळेल अमाप पैसा. मेष राशीमध्ये सूर्य आणि गुरुची युती तयार झाली आहे, ज्यामुळे तीन राशीच्या लोकांसाठी चांगले दिवस सुरू होऊ शकतात. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह एका विशिष्ट अंतराने त्याच्या अनुकूल ग्रहाची युती निर्माण होणार आहे, ज्याचा मानवी जीवनावर परिणाम होतो. चौदा एप्रिल रोजी ग्रहांचा राजा सूर्यदेवाने त्याच्या उच्च राशीत मेष राशीत प्रवेश केला आहे, जिथे बृहस्पती आधीच स्थित आहे. अशा स्थितीत बारा वर्षानंतर मेष राशीमध्ये गुरु आणि सूर्याची युती तयार होणार आहे. यामुळे काही राशींचे भाग्य उजळू शकते, तसेच लोकांच्या संपत्तीत वाढ होऊ शकते. चला जाणून घेऊया कोणत्या आहेत या भाग्यशाली राशी. पहिली राशी आहे मेष राशी. सूर्य आणि गुरुची युती तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते, कारण हा युती तुमच्या राशीच्या लग्न घरामध्ये तयार होत आहे. त्यामुळे यावेळी तुमच्या आत्मविश्वासात कमालीची वाढ होऊ शकते. तुमच्या आर्थिक स्थितीतही सुधारणा दिसून येईल. कुटुंबातही समृद्धी येईल. या काळात विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन आनंदी राहील, तसेच तुमची संपत्ती वाढेल. यामुळे तुम्हाला सन्मान आणि प्रतिष्ठा मिळेल. दुसरी राशी आहे कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांसाठी सूर्य आणि गुरुची युती अनुकूल असू शकते, कारण ही युती तुमच्या गोचर कुंडलीच्या कर्म घरामध्ये तयार होत आहे. त्यामुळे या कालावधीत गुंतवणूक केल्यास चांगले परिणाम मिळतील. याशिवाय तुमचे सर्व कौटुंबिक वादही मिटतील. यावेळी व्यावसायिकांना चांगला फायदा होईल. तसेच यावेळी बेरोजगारांना नवीन नोकरीच्या संधी मिळतील, तर नोकरदार लोक त्यांच्या इच्छित ठिकाणी बदली करू शकतात. पदोन्नतीही होऊ शकते. तिसरी राशी आहे मीन राशी. तुमच्या लोकांसाठी मीन राशीच्या लोकांसाठी सूर्य आणि गुरुचा युती फायदेशीर ठरू शकते, कारण हा युती तुमच्या राशीच्या धन आणि वाणी घरात तयार होणार आहे. त्यामुळे काही काळ प्रलंबित असलेली सर्व कामे आता पूर्ण होणार आहेत.
तुम्हाला वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभ मिळतील. त्याचबरोबर व्यावसायिकांना अडकलेले पैसे मिळतील. राजकारणाशी संबंधित असलेल्यांना काही पद मिळू शकते. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी राहील. तसेच अविवाहित लोकांचे लग्न ठरू शकते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असं टाईप करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.